नमस्कार प्रेक्षक हो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विधानसभेचे इलेक्शन झाली, निकाल लागले. जुन्नर विधानसभेमध्ये शरददादा सोनवणे यांचा 6 ते 7 हजार मतांनी विजय झालेला आहे. आपण निकालाच्या आधी ज्येष्ठ पत्रकार कोल्हे सर यांची मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीदरम्यान त्यांनी आपल्याबरोबर विश्लेषण केलं होतं की सत्यशील शेरकर हे विजय होतील, पण सत्यशील शेरकर यांचा 6 ते 7 हजार मतांच्या फरकांनी पराभव झाला आणि यांचं कोल्हे सरांचं जे विश्लेषण आहे ते कुठेतरी चुकलं असं म्हणावं लागेल. आपल्यासोबत पुन्हा एकदा ते आपल्या चॅनलवर आलेले आहेत. कोल्हे सर, आपलं स्वागत आहे. कोल्हे सर, तुम्ही निकालाच्या आधी बोलले होते की सत्यशील दादा शेरकर यांचा विजय हा निश्चित आहे, 6 ते 7 हजार मतांनी त्यांचा विजय होईल आणि दुसऱ्या नंबरला शरददादा सोनवणे राहतील असा तुमचा अंदाज होताच. ते न होता दुसऱ्या नंबरला सत्यशील दादा राहिले आणि पहिल्या नंबरला शरददादा सोनवणे हे गेले. तर काय वाटतंय तुम्हाला, सत्यशील दादा शेरकर यांच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत?
सत्यशील शेरकर एक हिंदीमध्ये म्हणे, सत्य जीत होता है लेकिन पराजित नाही होता. तसं सत्यशीलच्या बाबतीत झालेलं असं म्हणावं लागेल. याचं कारण असं का सत्यशील शेरकरनी केलेला प्रचार योग्यच आहे, परंतु काही गोष्टी प्रचारामध्ये चुकतात. कारण जो चुकून चुकतो, जो ग्राउंडवर येतो तोच चुकतो, जो ग्राउंडवर येतच नाही, घरातच बसतो, तो काय चुकणार आहे. मग तसं यांच्याबाबत म्हणावं लागेल. आणि जरी मी म्हटलं होतं का सत्यशील शेरकरांचा विजय होईल, निश्चित होईल आणि ते 5 ते 7 हजार मतांनी निवडून दिला असंही मी म्हणालो होतो, तर त्याच्याऐवजी शरद सोनवणे निवडून आले. 2 नंबरला शरद सोनवणे राहिले. शरद सोनवणेच्या बाबतीत फक्त एवढं सांगता येईल का शरद सोनवणेंमुळं तालुक्याला एक इतिहास घडतो आणि तो इतिहास म्हणजे असा का तालुक्यामध्ये आत्तापर्यंत अपक्ष आमदार निवडून नव्हते आले, तर शरद सोनवणे निवडून आले, हा एक इतिहास आहे. दुसरा इतिहास म्हणजे असा का त्यांना 2014 साली मनसेच तिकडे निवडून आले, ते एकमेव आमदार होते. म्हणजे शरद सोनवणेच्या निमित्ताने एक इतिहास घडतो तालुक्यामध्ये, त्याची तालुका हा इतिहासामध्ये नोंद घेतली जाईल. आता राहिले जय पराजयाचे कारण. जय पराजयाच्या कारणामध्ये दोघंही आपापल्या परीने प्रचार करीत होते, पण काही ठिकाणी सत्यशील शेरकर पोचू शकले नाही हे म्हणावं लागेल. आणि शिवसैनिकांनी जे केलेलं काम आहे त्याच्यामध्ये बरेचसे सैनिक हे दादांबरोबर होते, दाखवायला सत्यशील बरोबर होते. मला कोणावर आरोप करायचा नाही, वैयक्तिक आरोप करायचा नाही, परंतु ही वस्तुस्थिती. मग बाळासाहेब दांगड कुठे होते सांगा? गुलाब पारखी जिल्हा परिषद सदस्य यांच्या घरात झालेली पत्रकार परिषद आठवा. त्यावेळेला मी तालुका प्रमुख माऊली खंडागळेंना प्रश्न केला होता का बाबा शिवसेनेची अवस्था ही शोलेतल्या आसरणीप्रमाणे झालेली, आधी इधर आधी उधर बाकी मेरे पीछे आओ. तर माऊली खंडागळे म्हणले कोल्हे साहेब चुकीचं बोलू नका. त्याच वेळेला मी त्यांना आठवणही दिली होती का बरेचसे सैनिक दादांबरोबर आहे आणि तोच प्रत्यय मतदानामध्ये बेल्ला पूर्व भाग आणि उतूर या भागातून आला. उतूरमध्ये पवार साहेबांच्या एवढ्या सभा झाल्या, राजुरीमध्ये सभा झाल्या, तरी त्या दोन्ही ठिकाणी लीड कोणाला आहे तुम्ही बारीक बघा, शरद दादा सोनवणे यांना आहे. हे शरद दादा सोनवणेंच्या विजयाची कारण आहेत आणि सत्यशील शेरकरच्या पराजयाची कारण आहेत.
तुम्ही थेट आरोप शिवसेनेवर करताय, पण राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पवार साहेबांची जी राष्ट्रवादी आहे त्यामधील देखील काही नेत्यांनी काम केलं नाही असं वेगवेगळ्या गावांमध्ये दिसतंय, त्याबाबत काय सांगाल?
नाही, आता कसं होतं माहिती काय बघा, हा लोकशाहीचा भाग आहे. तुम्ही माझ्यावर दडपण टाकून काम करण्यात घेण्यात ते अर्थ नाही, त्यापेक्षा नाही सांगितलेलं बरं. हे मात्र 100% का काही ठिकाणी निश्चित ते पोहोचू शकले नाही. उतरू एक त्याचं तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या प्रश्नामध्ये उतरू एक उदाहरण आहे, परंतु असं कोणाचं वैयक्तिक नाव घेणं हे पण चुकीचं आहे ना.
वैयक्तिक नाव घेता येत नाही म्हणताय तुम्ही, बरोबर आहे, पराभव तर झालेला आहे. आणि शरद दादा सोनवणे, तुम्ही म्हटले होते की शरद दादा सोनवणे यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यांची लोकांशी नाळ जोडलेली आहे, त्या तुलनेत सत्यशील दादा शेरकर हे लोकांमध्ये पोहोचायला लेट झाले असं वाटत नाही?
100% 90% सत्यशील शेरकर लोकांमध्ये पोहोचले नाहीत आणि शरद सोनवणे यांनी जनता हीच केंद्रबिंदू मानलं होतं आणि ते मागच्या 2019ला पराजय झाल्यानंतर सुद्धा जनतेमध्येच होते.
आता आपण सत्यशील दादा शेरकर यांच्या पराभवाची कारणं शोधली, तर शरद दादा सोनवणे यांच्या विजयाची नेमकी कारणं काय आहेत सर?
जनता ही केंद्रबिंदू, कायम जनतेत राहणं आणि लोकांच्या मदतीला धावून जाणं, आणि हेच काल राष्ट्रवादीच्या आभार मेळावा, महाविकास आघाडीच्या आभार मेळाव्यामध्ये सुद्धा अनेकांनी तेच व्यक्त केलं का जनता कोणाला साथ देते, जो कायम जनतेत असतो त्याला. आणि ती सुरुवात आता जे जनतेत नव्हते, मग अतुल बेनके असतील, सत्यशील शेरकर असेल, त्यांनी ती केलेली. मला वाटतं पराजय झाल्यानंतर ते जनतेमध्ये होते.
तुम्ही म्हणताय सत्यशील दादा शेरकर ही जनतेत जायला लागलेत, अतुल शेठ जनतेत जायला लागलेत, म्हणजे या पूर्व काळात ते जनतेत नव्हते का?
होते ना, परंतु जेवढा संपर्क शरद सोनवणेंचा होता तेवढा त्यांचा नव्हता.
म्हणजे संपर्काच्या बाबतीत दोन्ही नेते कमी पडले.
हो हो हो, 100%.
संपर्काच्या बाबतीत तुम्ही म्हणताय दोन्ही नेते कमी पडले, पण दुसऱ्या बाजूने आपण विचार केला तर शरद दादा सोनवणे यांचा संपर्क जास्त राहिलाय असं तुमचं मत आहे.
हो हो हो,
आणि तुम्ही म्हणताय उबाठा सैनिकांनी काम नाही केलं, उबाठा सैनिकांनी काम न करता त्यांनी शरददादांना मदत केली असं तुमचं म्हणणं आहे?
आहेच ना. आता तुम्ही मतदानातून बघत नाही का, निकालातून जे जे उघड झालं ते बघा ना तुम्ही. काही काही ठिकाणी मला असं ऐकायला येत होतं का बा आम्ही सैनिक आहोत, परंतु आम्ही सत्यशील बरोबर अजिबात नाही, सत्यशीलचं आम्हाला काम करायचं नाही, सत्यशीलचं आम्हाला पॅकेज नको, शरददादाने आम्हाला पॅकेज नाही दिलं, बूथचे पैसे नाही दिले तरी आम्ही शरद सोनवणेचंच काम करणार, आणि ते सैनिकांनी करून दाखवलं.
ते म्हणत होते, शिवसैनिक म्हणत होते शरद दादा सोनवणे यांचं काम करणार, बरोबर. शिवसेनेला कुठेतरी लोकसभेला देखील डावललं असं त्यांचं म्हणणं होतं, आणि विधानसभेला देखील मशालीला म्हणजे उद्धव साहेबांच्या शिवसेनेला तिकीट भेटलं नाही, त्यामुळे शिवसैनिक नाराज झाले असं मत आहे तुमचं?
शेवटचं उत्तर देतो तुम्हाला का बाबा शिवसेनेचं परिस्थिती अशी होती जी लोकसभेला होती ती विधानसभेला शिवसेना यांच्याबरोबर नव्हती. त्याच्यामध्ये नेते जरी राहिले असतील तर म्हणून मी तुम्हाला मागाशीच म्हटलं का कोणा वैयक्तिक अर्थ करण्यात अर्थ नाही, आरोप करण्यात अर्थ नाही, परंतु सैनिक हे विधानसभेला शिवसैनिक नाही तर दळमळीत दैनिक झाले, हे त्याच्यामध्ये उघड होतं.
कोल्हे सर, पण आपण शिवसैनिकांबरोबर ग्राउंडला जाऊन चर्चा केली असता त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभेला ठीक आहे, आमचा उमेदवार नव्हते तरी आम्ही प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पवार साहेबांच्या पक्षाचं काम केलं, कोल्हे साहेबांना मदत केली. तर दुसऱ्या बाजूला आता देखील आमचा अन्याय झाला, आम्हाला मशालीचं तिकीट भेटलं नाही, म्हणून आम्ही यावेळेस जे शरददादा पूर्वी शिवसेनेत होते त्यांचं आम्ही काम करतोय, असं शिवसैनिकांचं म्हणणं झालं.
असू शकतं ना, होऊ शकतं.
याचा पण फायदा शरददादा सोनवणे यांना झाला.
झाला झाला 100% आला.
आता अजून एक गोष्ट पुढे येते, अजून मंत्रिमंडळ शपथविधी व्हायचा आहे, मुख्यमंत्री वगैरे सगळे मंत्रिमंडळाचा शपथविधी व्हायचा आहे. शरददादा सोनवणे यांना कदाचित मंत्री करतील असं एक वातावरण तयार होतंय, त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न देखील चालू आहेत.
तालुक्याच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे, व्हायला पाहिजे, कारण तालुक्यामध्ये आत्तापर्यंत लाल दिवा आला नाही. माझे आमदार वल्लभ शेठ बेनके यांनी अनेक वेळा मागितला होता, तेव्हाही त्यांना मिळाला नाही. जर समजा मिळाला तर आनंदाचीच गोष्ट आहे,
म्हणजे तालुक्याच्या विकासाला गती भेटेल.
भेटू शकते ना.
आणि दुसऱ्या बाजूला माजी आमदार अतुल शेठ बेनके हे देखील म्हणतायत की म्हणजे त्यांचा देखील प्रयत्न चालू आहे का अजित पवारांच्या अजितदादांच्या पक्षात ते आहेत की त्यांना विधान परिषदेवर घेतलं जावं म्हणून ते देखील बार्गेनिंग करतायत असं दिसते.
सत्तेमध्ये जो असतो ना त्याला जेवढा मान असतो तेवढा सत्तेत नसलेल्यांना मान नसतो. अतुल बेनकेंचा पराभव झालेला आहे, त्यांनी तो पराभव स्वच्छ मनाने मान्य केला काय, त्यामुळे मंत्रिपद मिळेल, महामंडळ मिळेल या गोष्टी बोलण्यात काय अर्थ नाही. विधान परिषद त्यांना घेतील या गोष्टी यांना काय अर्थ नाही. आलं लक्षात. त्यामुळं जे चाललंय ते योग्य चाललंय, जे झालं ते योग्य झालं. आलं लक्षात. सत्यशीलचा विजय झाला, पराजय झाला, जय झाला सारखंच आहे. आणि शरद सोनवणे विजय झाले हेच योग्य आहे, हे वास्तव मान्यच करावं लागणार आहे.
आपल्यासोबत होते ज्येष्ठ पत्रकार कोल्हे सर. आपल्या परखड वाणीतून, परखड मतातून आपले जे मत आहे ते स्पष्टपणे मांडणारे कोल्हे सर आपल्याला या पूर्व काळात देखील पाहायला भेटले होते. आज देखील त्यांनी सत्यशील दादा शेरकर यांच्या पराभवाची कारणं आपल्याला सांगितली. त्याचबरोबर शरददादा सोनवणे यांचा विजय नेमका का झाला याचं देखील विश्लेषण त्यांनी आपल्यासोबत केलेले. सर, तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या शिवशासन या चॅनलला माहिती दिलीत, आपला अभ्यास आमच्या पुढे सादर केला. तर प्रेक्षक हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.